करमाळ्याच्या निवडणुकीतील पंधरा हजार रुपयेचा किस्सा सांगून पवारांनी कोणावर साधला निशाणा? काल akluj येथे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मोहिते पाटील यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. राज्यातील अनेक नेते मंडळी या कार्यक्रमासाठी आले होते. या कार्यक्रमादरम्यान शरद पवार यांनी आपल्या भाषणात करमाळ्याच्या निवडणुकीचा किस्सा सांगितला. निवडणुकीसाठी पंधरा हजार रुपये पक्षाने दिले होते, त्यातील अडीच हजार रुपये निवडणूक झाल्यानंतर पक्षाकडे माघारी दिले होते असा प्रसंग त्यांनी कालच्या भाषणात सांगितला. मात्र आजकाल निवडणुकीत एका उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आणि काम न करण्यासाठी दुसऱ्या नेत्यांकडून पैसे घेण्याचे प्रकार लोकसभा निवडणुकीत घडले आहेत. त्यामुळे शरद पवार साहेबांनी निवडणुकीचा जुना किस्सा सांगून डबल ढोलकी नेत्यांवर निशाणा साधला असल्याची चर्चा कार्यक्रमस्थळी सुरू होती. नेमके शरद पवार काय म्हणाले ते पहा.
एक दिवशी मी जाऊन सांगितलं की सुशील कुमारजी, आता हा खाकी ड्रेस सोडा, आता खादी तिकडं करा. हा पण खाकी पोलिसाचा युनिफॉर्म सोडून आता दुसरा युनिफॉर्म आमच्याकडचा करा. त्यांनी हो म्हटले आणि आम्ही त्यांच्यासाठी एक जागा निवडली, ती जागा करमाळ्याची. आम्ही लोकांनी ठरवलं, मी महाराष्ट्र काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होतो, वसंतदादा मुख्य अध्यक्ष होते, चव्हाण साहेब होते, आणि आम्ही या सगळ्यांना पटवलं की अतिशय अभ्यासू आणि उद्या भवितव्य असलेला असा हा तरुण आहे, त्यांना करमाळ्याचं जागा द्या. नाही झालं. मी तर त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं, नोकरी गेली आणि करमाळ्याला तायप्पा हरी सोनवणे नावाच्या गृहस्थांना तिकीट दिलं गेलं. मोठी चिंता होती माझ्यासारख्याला की सरकारला नोकरी करत शोधा लावली आणि आता आमदारकी मिळाली नाही, करायचं काय? त्यांनी मला धीर दिला, काय काळजी करू नका, आपण यातनं बाहेर पडू. बाहेर पडायचं ठरवलं आणि दुर्दैवाने काही महिन्यात साहेब हरी सोनवणे वारले, जागा मोकळी झाली. पुन्हा आम्ही गेलो चव्हाण साहेबांच्याकडे आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की या तरुणाला महाराष्ट्राच्या भवितव्याच्यासाठी संधी देणं याची गरज आहे. त्यांना तिकीट दिलं आणि ते आणि मी करमाळ्याला आलो, नामदेवराव जगताप तिथले नेते होते, निवडणूक केली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, नामदेव यांच्याकडे निवडणुकीची सगळी जबाबदारी होती. पक्षाच्या वतीनं पंधरा हजार रुपये त्यांना दिले. निवडणुकीचा खर्च त्या रकमेतनं झाला आणि अडीच हजार रुपये शिल्लक राहिले आणि ते अडीच हजार नामदेवरावांनी परत केले. हे चारित्र्य होतं त्या काळातल्या नेतृत्वाचं पक्षामध्ये काम करण्याच्या संबंधी.